नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बाही डिझाईन एकदम सुंदर अशी बाही डिझाईन बघणार आहोत. तर मग तुम्ही व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी सुरुवातीला पेपर कटिंग बाही कटिंग करण्यासहित तर डिझाईन होईपर्यंत मी हा व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला सरळ इथे एक रेष ओढून घ्यायची आहे, जेणेकरून जिथे कुठे आपला पेपर खालीवरी आहे, बघा इथे थोडासा किंचित खालीवरी आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला सर्वात आधी इथे सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने स्केल पट्टी घ्यायची आहे आणि सरळ अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपलं मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि बाहीची उंची आणि दंडघेर मोजायचा आहे. तर बघा, उंची आपल्याला कशा पद्धतीने मोजायची आहे, तर जिथपासून आपण बाही जॉईन केलेली आहे तिथपासून आपल्याला अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि उंची बघायची आहे. तर बघा, उंची आहे आपली पाच इंच. तर दंडघेर बघूयात आपण. दंडघेर असं ब्ला ब्लाऊज आपल्याला बाही उलटी करून घ्यायची आहे आणि दंडघेर बघायचा आहे. तर दंडघेर व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवायचं आहे. दंडघेर आहे सहा इंच. तर बघा, उंची आहे आपली पाच इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. तर बघा, साडेपाच इंच. तर जी मी ही रेषा ओढलेली आहे त्याच्यावरती साडेपाच इंच उंचीचं माप टाकत आहे. तर बघा, जिथे आपली साडेपाच इंच उंची आलेली आहे तिथे एक मार्जिन करून घ्यायचं आहे बघा. आणि मार्जिन झाल्यानंतर बरोबर आपल्याला सरळ स्केल पट्टी घेऊन एक सरळ रेष ओढून घ्यायची. तर बघा, आता आपण सरळ एक अशी रेष ओढून घेतलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे दंडघेराचं माप. तर आहे आपला दंडघेर सहा इंच, सहा इंच आणि परत इथे दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आणि बघा, आता आपल्याला वरतून जिथून आपली उंची आलेली आहे दोन इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि तिथे सर्वात आधी एक थोडीशी अशी रेष ओढून घ्यायची आहे. अगदी मोजून मापून घ्यायची गरज नाही. तर बघा, जिथे आपण थोडीशी अशी रेष ओढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला इथे दंडघेराचं माप टाकायचं आहे. किती आहे दंडघेर आपला सहा इंच, तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं तर होतं सात इंच. तर बघा, हे आपलं एक इंच आहे ना, त्याच्यामध्ये आपलं आर्मोल एकदम व्यवस्थित बस बसतं, तर तुम्हाला बाईसुद्धा कमी पडत नाही. नवीन असणाऱ्यांचा प्रॉब्लेम हाच येतो. आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. आणि त्यानंतर आता आपल्याला या मार्जिन रेषा ओढून घ्यायच्या आहेत.
आणि बघा आता इथून आपल्याला बाहीला आकार देण्यासाठी सर्वात आधी दोन वर एक मार्जिन करायचं आहे आणि त्यानंतर बाहीला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा त्यानंतर आता आपल्याला आर्मोल आकार आतल्या आतला सुद्धा आकार देऊन घेऊयात. तर बघा आपली बाही आखून झालेली आहे. खूपच सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला बाही आखण्याचं, बाही कटिंग करण्याचं सांगितलेलं आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा खाली जे मार्जिन केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे ते मार्जिन आपलं एक्स्ट्राचं आहे त्याच्यामुळे. तर बघा त्यानंतर आपल्याला सेंटर सुद्धा इथे कट करून घ्यायचं आहे. आता बघा इकून सुद्धा आपल्याला एक दोन इंचावर मार्जिन करायचं आहे आणि इकून सुद्धा एक दोन इंचावर मार्जिन करायचं आहे. बरोबर मधोमध टेप ठेवायचा आहे आपल्याला जिथे आपण सेंटर आलेला आहे तिथे. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक दीड इंचावर मार्जिन करायचं आहे आणि इथून सुद्धा आपल्याला एक दीड इंचावर मार्जिन करायचं आहे. परत एक इंचावर मार्जिन करायचं आहे आणि इथून सुद्धा आपल्याला एक इंचावर एक मार्जिन करायचं आहे. आणि बघा आता बरोबर इथे सेंटरला आपल्याला मार्जिन रेषा अशा तिरप्या ओढून घ्यायच्या आहेत. जे आपण मार्जिन केलेलं आहे तर आपल्याला व्यवस्थित असं सेंटरला रेषा आल्या पाहिजेत. बघा ही एक ओढायची आहे आता आणि आता ही सुद्धा इथे ओढून घ्यायची आहे. बघा ज्या पद्धतीने आपण इथून रेषा ओढलेल्या आहेत त्याच पद्धतीने आपल्याला ह्या सुद्धा इथे ओढून घ्यायच्या आहेत. तर बघा आता आपण आखून झालेलं आहे आता आपलं डिझाईन. आता आपण ही कट करून घेऊयात. तर बघा कटिंग करताना इकडून अर्धा इंच आपल्याला कटिंग करायचा नाही पेपर, एकदम हळूवार सावकाशपणे कटिंग करायचं आहे.
तर बघा आता आपलं आकार सुद्धा कटिंग झालेले आहेत. त्यानंतर बघा त्यानंतर आपल्याला आपलं मेन फॅब्रिक घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा मी प्रेस करून घेतलेला आहे. तर हे प्रेस सुद्धा खूपच महत्त्वाची आहे आपल्याला इथे. तर अर्ध काम आपलं प्रेसनंच होतं. त्यानंतर बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि मधोमध आपल्याला इथे निशाणी करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने जिथे आपलं फोल्ड मधोमध आलेलं आहे तिथे व्यवस्थित असं मार्जिन करून घेतलेलं आहे मी. आता त्यानंतर आता आपल्याला आपली बाही कटिंग घ्यायची आहे. पेपर आपण जो बाही कटिंग केलेली आहे तर बघा जे सेंटर आहे आपलं तर त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित हे सेंटर असं ठेवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा इकडे खाली सुद्धा आपला कपडा शिल्लक राहू द्यायचा आहे आपल्याला. दोन इंच इखून आणि दोन इंच इखून राहू द्यायचा आहे आपल्याला, दोन इंच बाजू बाजूना. तर जास्त असला तरी चालेल. तर तुम्हाला याच्यासाठी मेन फॅब्रिक हे जास्तच लागणार आहे या बाही कटिंगसाठी. खूपच सुंदर अशी बाही डिझाईन होणार आहे आपली. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा जिथे आपलं सेंटरवर आपण ठेवलेलं आहे त्याला सर्वात आधी आपण एक पिन लावून घेऊयात अशा पद्धतीने. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला टेप घ्यायचा आहे आपला आणि टेपनं मार्जिन करून घ्यायचं आहे. बरोबर या सेंटरपासून मार्जिन करायचं आहे तीन इंच. बघा जे आपलं सेंटर आहे व्यवस्थित तिथपासून टेप ठेवायचा आहे आणि तीन इंचावर एक मार्जिन करायचं आहे. बघा अशा पद्धतीने जिथे तीन इंचावर आपण मार्जिन केलेलं आहे त्यानंतर जे हे आपला दुसरा पार्ट आहे व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्याला पिन लावून घ्यायची आहे. आता बघा त्याच पद्धतीने दुसरं सुद्धा आपल्याला एक तीन इंचावर परत मार्जिन करायची आहे. टेप घ्यायचा आहे आपल्याला. बघा जे मार्जिन रेषा आलेली आहे तिथपासून आपल्याला तीन इंचावर मार्जिन करायची आहे आणि परत आपलं आपल्याला इथे पिन लावून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आता नंतर आता परत आपल्याला इथे दोन इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे. दोन इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. व्यवस्थित असा पेपर सेट करायचा आहे. नंतर दोन इंचा सर्वात आधी असं मार्जिन रेषा ओढून घ्यायची आहे आणि आता आपण इथे पिन लावून घेणार आहोत.
आणि त्यानंतर आपल्याला इथे सुद्धा एक पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे आपला पेपर सटकणार नाही. तर बघा आता अशा पद्धतीने आपण इथे तीन इंच, इथे तीन इंच आणि इथे दोन इंच तेच फॉर्म्युला आपल्याला इथे सुद्धा यूज करायचा आहे. तर बघा तर बघा इथे तीन इंच, इकून सुद्धा तीन इंच आणि इकून सुद्धा आपल्याला इथे दोन इंच मी अशाच पद्धतीने इकून सेट करून घेतलेला आहे आणि पिना सुद्धा इथे लावून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा जे मार्जिन आहे आपल्याला असं जसं आहे तसं आपल्याला मार्जिन देत घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला मार्जिन अर्धा इंच वाढवायचं आहे. सर्वात आधी आपण जसं आहे तसं आपल्याला आखून घेऊयात. तर बघा आपलं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडं जरासं मार्जिन शिल्लक झालं तरी काही अडचण नाही, म्हणजे जेणेकरून आपण आपलं मेन अस्तर कटिंग करताना व्यवस्थित आपल्याला हवं तितकी बाही आपण कटिंग करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला ते कटिंग कट कटिंग सुद्धा नंतर करून घेता येते. तर बघा अर्धा इंच मी मार्जिन इथे वाढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे पिना आणि आपलं आपण हे काढून घेऊयात सर्वात आधी. तर बघा आता पिना हे आपण मार्जिन केलेलं आहे, तर हे मधलं मार्जिन आहे. तर काय करायचं आहे, ही जी तीन इंचाचं मार्जिन आहे आपलं ती प्लेट उचलायची आहे आपल्याला व्यवस्थित अशी आणि इथे सेंटरला नेऊन अशी व्यवस्थित सेट करायची आहे बघा. आणि नंतर आता आपण इथे सर्वात आधी एक पिन लावून घेऊयात. इकून सुद्धा त्याच पद्धतीने जे सेंटर आहे आपलं ते उचलायचं आहे आपल्याला आणि इथे सेंटरला नेऊन व्यवस्थित असं हाताने सेट करत घ्यायचं आहे आणि सेंटरला नेऊन ठेवायचं आहे आणि पिन मिरी आपली पिनअप करून घ्यायची आहे. तिसरी सुद्धा मार्जिन त्याच पद्धतीने व्यवस्थित असे मार्जिन उचलायचं आहे आणि व्यवस्थित सेंटरला नेऊन पिनअप करून घ्यायचं आहे. तर बघा आता याच याच पद्धतीने आपण इकून सुद्धा आपण करून घेऊयात. तर आपल्याला मिरी उचलायची आहे आणि सेंटरला व्यवस्थित नेऊन मार्जिन करायचं आहे आणि पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं मार्जिन सुद्धा त्याच पद्धतीने आणि हे सुद्धा आपण असंच बघा, खूप सोपी आहे ही बाही डिझाईन, तुम्ही एकदा बनवून बघा. फक्त आपल्याला याला आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे जास्त लागतं. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला इथे सर्वात मेन प्रोसेस म्हणजे इथे आपल्याला प्रेस लावायची आहे. सर्वात आधी प्रेस मारून घ्यायची आहे. त्याआधी काय करायचं आहे तुम्हाला इथे बघायचं आहे की कोणती मिरी इथे बघा प्रेस केल्यानंतर तुम्हाला सरळ हे असं येऊन जाईल. सध्या याच्यामध्ये प्रेस नाही त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल. तर बघा त्यानंतर दोन्ही तिन्ही आपल्या इकडल्या बाजूचे मिऱ्या आणि इकडल्या बाजू बाजूचे मिऱ्या सारख्या आल्या आहेत की नाही सर्वात आधी हे बघून घ्यायचं आहे. आता बघा आपला लुक किती सुंदर असं प्रेसनं आपलं अर्ध काम होतं, म्हणजे प्रेस आपण केल्यानंतर आपल्याला कळून जातं की आपण किती सुंदर असं डिझाईन बनवत आहोत. तर बघा याचं सुद्धा किती सुंदर असं प्लेट प्रेस केल्यानंतर दिसत आहे तुम्हाला. तर बघा आता आपल्याला आपलं अस्तर कटिंग करायचं आहे. तर बघा आपण आपलं अस्तर कटिंग बाही कटिंग करून घेतलेली आहे. त्याआधी आता आपल्याला काय करायचं आहे, सरळ इथे थोडीशी आता आपल्याला अशी टिप टाकत घ्यायची आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला इथून इथपर्यंत थोडीशी अशी टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा मी इथे थोडीशी अशी टिप टाकून घेतलेली आहे. तर याने काय झालं, आपल्या ज्या मिऱ्या आहे त्या व्यवस्थित असं सेट झालेल्या आहे. तर बघा एका बाहीला सुद्धा मी टाकून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाहीला सुद्धा मी तशाच पद्धतीने थोडीशी इथे टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला अस्तरची बाही घ्यायची आहे आपली. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला बाहीचं जे इथं आपण सेंटर कट केलेलं आहे तर ते आपल्याला व्यवस्थित असं खाली रेष ओढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित सेंटरमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि सरळ अस्तरवर अशा पद्धतीने आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा मी सरळ अशी अस्तरवर टिप टाकत घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जो शिल्लक कपडा आहे आपला तो आपण इथे सर्वात आधी कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर आपलं अस्तर अशा बाजूने आपल्याला पलटी करायची आहे आणि अस्तरवर टिप टाकत घ्यायची आहे. अस्तरवर टिप येऊ द्यायची आहे आपल्याला, आपल्या मेन फॅब्रिकवर टिप येऊ द्यायची नाही. तर बघा आता आपण ही अस्तरवर टिप येऊ दिली आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं मधोमध फोल्ड करायचं आहे आणि वरतून फिनिशिंग टिप टाकायची आहे. आता तर बघा वरतून आपण अशी फिनिशिंग टिप टाकत घेतलेली आहे. आता आपल्याला बाही आपली जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा बाही आपण आता फिटिंग अशी फिटिंग करून घ्यायची आहे सर्वात आधी. तर बघा आपलं अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक जॉईन झालेलं आहे. आता आपण जो शिल्लक कपडा आहे तो इथे सर्वात आधी कटिंग करून घेऊया. चला तर आता आपण बाहीला आपल्या सुंदर अशी लेस लावून घेणार आहोत. तर बघा सर्वात आधी व्यवस्थित अशी लेस सेट करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला मशीनने टिपा टाकून सगळीकडून फिटिंग करून घ्यायची आहे. आहा पा बघा किती सुंदर अशी आपली बाही डिझाईन झालेली आहे. तर आपली बाही आपल्या <coughs> ब्लाऊजला फिटिंग केल्यानंतर खूपच सुंदर असा लुक येणार आहे. बघा अशी बाही आपली मेगा बाहीसारखी अशी थोडीशी ठेव ढिल्ली ठेवायची आहे, म्हणजे याचा लुक थोडासाच खूपच सुंदर येतो. तर बघा किती सुंदर अशी बाही आपली डिझाईन झालेली आहे. इकून सुद्धा किती सुंदर अशा प्लेट बनलेल्या आहेत आणि इकून सुद्धा बघा किती सुंदर अशा प्लेट बनलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपली बाही कटिंग झालेली आहे आणि सुंदर असं डिझाईन तयार झालेलं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर बघा आपण दोन्ही सुद्धा बाह्या एकसारख्या व्यवस्थित अशा डिझाईन तयार करून घेतलेल्या आहेत. आता फक्त आपल्याला ब्लाऊजला जोडायचीच मेहनत बाकी आहे. धन्यवाद.